नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर दुपारचे दोन अडीच वाजत आलते. आपण इकडे जेव्हा गव्हाला मोटर चालू केली आहे, आपल्या गव्हाला सहावं पाणी चालू आहे मित्रांनो. आता गहू मस्तपैकी निसवाला आहे, सध्या लोंब्या अवस्थेत आहे. आता हे भराचं स्टेजमध्ये चालू आहे. तर अशा पद्धतीने आणि एखादं पाणी लागेल, त्यानंतर आपला गहू निघून जाईल. तर इकडं मोटर चालू केली आहे, खाली आपण दार लावलं तर तर इकडं चालू झाले मोटर. बघू दाराकडाला गेले का. मस्त आला एकदम गहू, पूर्ण निसवला आहे बी आता. आणि आता सध्या भराच्या दाणे भराच्या प्रोसेसिंगमध्ये असल्याने आहे अशा हिशोबात. तर जवळजवळ भाव आपल्या कमरेला गहू लागालाय, आलाय मस्त बऱ्यापैकी. तिकडे ज्वारी बी निसवाले, ज्वारीला बी पाणी देऊन घेतले, तुम्हाला मागटल्या व्हिडिओमध्ये दाखवलंच. तर अशा पद्धतीनं आला इकडं गव्हाला आपलं चालू आहे पाणी. तर बघू दाराकडला गेले का बघून येऊ. तर चालू इकडं पाणी. तर विहिरीत पाणी बी आपण किती आहे काय बघून येऊ. बराच वेळ झाला लावले पाणी. तिकडे ज्वारीचं बी लावलं, तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये दाखवलो. इकडे गव्हाला लावले. तर चला ब्लॉग कंटिन्यू बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. कोण चॅनलवर नवीन आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि बघा का लोंब्या कसं काय पडले आता तुम्हाला उन्हानं कसं दिसेल का माहीत नाही, पण हाय बऱ्यापैकी मस्त आलाय गहू, पूर्ण रान भरून आहे का, पूर्ण पूर्ण झाकले. इथं दारं लावले आपण. तर बघू दाराकडला गेले का. तर अजून नाही. तर असू द्या, बघा ब्लॉग कंटिन्यू.